नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
उल्हासनगरमध्ये एका नशेत धुंद ऑटो चालकाने ट्रॅफिक पोलिसावर हल्ला केला. ऑटो चालक एका मुलीसोबत छेडछाड करत होता. त्यावेळी पोलिसाने हस्तक्षेप केला असता त्याने पोलिसावर हात उगारला. सोशल मीडियावर या घटनेचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले आहे. चालकाने फ्लायओव्हरवर ऑटो उभा करून मुलीला त्रास देण्याचा प्रयत्न केला होता. वाद वाढत गेल्यावर ऑटो चालकाने पोलिसाला थप्पड मारली आणि त्यानंतर दोघांमध्ये जोरदार हाणामारी झाली. यात ट्रॅफिक पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले आहेत.
आमदार मोहन नारायण पाटील, विठ्ठलवाडी ट्रॅफिक ऑफिसला आहे. आम्ही ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई करतो शाहू ब्रिजवर. त्यावेळेस काही इसम, दोन इसम दारू पिऊन एका मुलीला छेडछाड करत होते. त्या मुलीला त्रास देत होते खूप. आम्ही तिला सोडवण्यासाठी गेलो तर यांनी अंगावर आमच्या पाणी वगैरे ओतलं. तिच्यात दारू होती का पाणी होती त्याची काही आयडिया नाही मला, पण त्यांनी त्या मुलीला खूप त्रास देत होता. आम्ही त्यांना सोडवण्यासाठी गेलो तर त्यांनी मला मारहाण केली, माझ्या कानात मारलेली, मला इंजुर केलेलं आहे त्यांनी. तर आम्ही दिवस रात्र पब्लिकची सेवा करतो आणि काही दारुडे लोक आमच्यावर मारहाण करतात. तर या व्यक्तीवर जास्तीत जास्त कडक कारवाई झाली पाहिजे, ही माझी विनंती आहे. बाकी काय नाही. ते ॲक्च्युअली दोन लोक होते रिक्षामध्ये दारू पिऊन, पण ते बाहेरच्या पब्लिकने पण तिथे एक रिक्षावाला होता, त्यांनी पण माझ्यावर मारहाण केलेली. तक्रार केली एकाला, आम्ही पोलीस स्टेशनला रिक्षा जमा केलेली आहे, त्यालाही घेऊन आलेले सोबत. त्यांना जास्तीत जास्त कारवाई, त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, हीच मागणी आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.